पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. दुधाला 40 रुपये हमीभाव द्यावा तसेच शेतकऱ्यांच्या इतर मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली 2 जुलै 2024ला नगर मनमाड महामार्गावर कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर रास्ता रोको आंदोलन केलं जाणार आहे. या प्रकरणाचं निवेदन आज तहसीलदार नामदेव पाटील यांना धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवी मोरे यांच्या नेतृत्वाखाली दिलं गेलंय. शेतकऱ्यांच्या दुधाला 40 रुपये हमीभाव द्यावा, शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ करावं, शेती कर्जाची सक्तीची वसुली त्वरित थांबवावी, दूध पावडर निर्मितीला प्रोत्साहनपर अनुदान द्यावं, दूध भेसळ आणि काटामारीच्या नियंत्रणासाठी शासनाच्या अधिपत्याखाली शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींचं भरारी पथक नेमावं, मागील दुधाचे 5 रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात त्वरित जमा करावं, 2023-24 वर्षातील गळीत हंगामाचा ऊसाचा दुसरा हप्ता 300 रुपये प्रतिटनाप्रमाणे ऊस पेमेंट शेतकऱ्यांच्या खात्यात त्वरित वर्ग करावं, प्रधानमंत्री फसल विमा योजनेचा लाभ शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट जमा करावा, अशा मागण्यांसाठी 2 जुलैला नगर मनमाड महामार्गावर राहुरीच्या बाजार समितीसमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे.
2 तारखेला रस्ता रोको आहे, त्याचं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आमची मागणी ही दुधाला 40 रुपये कायमस्वरूपी भाव भेटला पाहिजे. दुसरं, कर्जमाफी ही कायमस्वरूपी जे समजा हे थकीत लोक आहेत त्यांचा विषय जर सोडला तर रेग्युलरसुद्धा काही लोक आहेत त्यांच्यावरती अन्याय होतो. मग ही सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. हे काय करतात, 1.5 लाख रुपये देतात, त्याच्यात 8 ठेवतात. तुमच्याकडे जर 10 लाख रुपये कर्ज असेल तर तुम्ही 8.5 लाख रुपये भरा आणि आम्ही 1.5 लाख रुपये देतो. जर त्यांच्याकडे 8.5 लाख रुपये भरायला असते तर भिकाऱ्यासारखे 1.5 लाख रुपये यांच्याकडून कशासाठी घेतील लोक? म्हणून ही कर्जमाफी ही संपूर्ण झाली पाहिजे. जे 5 रुपये अनुदान दिलेलं होतं ते सर्वांना मिळालेलं नाही, ते त्वरित जे राहिलेलं अनुदान आहे ते सर्व शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. 2024 गळीत हंगामाच्या कारखान्याचे 300 रुपये टनाप्रमाणे जे पेमेंट देणं बाकी आहे ते लवकरात लवकर शासनाने GR काढून कारखानदाराला ते आदेश काढले पाहिजे का ते 300 रुपये जे राहिलेले आहे ते शेतकऱ्याचे वर्ग केले पाहिजे. पंतप्रधान फसल विमा योजना हा जे योजना दिली होती, विमा दिला होता, ते पैसे अजून वर्ग झालेले नाहीत.
तो शेतकऱ्याचा लाभ बाकी आहे, ते सुद्धा पैसे शासनाने वर्ग केले पाहिजे.
दुधाला कुठल्याही प्रकारचा भाव मिळत नाही. 25, 26, 27 रुपये भाव हा दुधाला मिळतोय, तर उत्पादन खर्चसुद्धा शेतकऱ्याचा निघत नाही. दुधाचा भाव आता 40 रुपये जर मिळाला तरच हे पशुधन वाचवणं शक्य होईल. आणि आपल्या नगर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन आपण करतोय. आपण जोडधंदा म्हणून त्या दूध व्यवसायाकडे बघायचो, पण आता तो मुख्य मुख्य व्यवसाय बनलेला आहे. आणि तोच जर व्यवसाय जर कोलमडत असेल तर शेतकरी रस्त्यावर उतरल, शेतकरी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही. आणि दुसरा विषय राहिला कर्जमाफीचा. शहरातले लोक म्हणतात हे वारंवार शेतकरी कर्जमाफी मागतात. आमचं कर्जमाफी मागायचं कारण की आमच्या शेतीमाला जर भाव मिळायला लागला तर सरकार हस्तक्षेप करतं. मागं आमच्या कांद्याला भाव मिळायला लागला, सरकारने हस्तक्षेप करून कांद्याचे बाजार पाडले, आमचा उत्पादन खर्चसुद्धा निघाला नाही. मग आम्ही बँकेकडून जे लोन घेतलं 50,000 60,000 एकरासाठी, ते लोनसुद्धा जाईना, आमचं पैसे व्हायना त्या मालाचे, म्हणून आम्ही कर्जमाफी मागतोय. जर आयात निर्यातीचे धोरणं जर चांगले राबवले असते तर शेतकऱ्यावर कर्ज झालं नसतं आणि शेतकऱ्यांनी कर्जमाफी ही मागितली नसती. म्हणून आमचा हे दुसरा एक मुद्दा आहे का शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा हा कोरा झाला पाहिजे. हे मुद्दे घेऊन आम्ही 2 तारखेला 12 वाजता मार्केट कमिटीसमोर रस्त्यावर उतरणार आहे.
दूध 2.5 कोटी लिटर आहे. जे काही 1.5 कोटी लिटर दूध एक्स्ट्रा तयार होते ते कुठनं होतं, शासनाने याचा अगोदर बघितलं पाहिजे. ज्यावेळेस दुधाला भाव 38 रुपये होता, 38चा 35 झाला, 35चा 30 झाला. आज ॲक्च्युली भाव असतोय 3585ला 26 रुपये. 26मध्ये परत आता 2 दिवसापूर्वी 1 रुपया कमी करण्याचा निर्णय घेतला असं कळलं. परंतु हे होत असताना खाद्याचे भाव कुठल्याही प्रकारचे कमी नाही झाले. शासनाने याच्यावर नियोजन असं ठेवलं पाहिजे की ज्यावेळेस दुधाचे भाव वाढले तर खाद्य बी नियंत्रणात ठेवलं पाहिजे. या रस्ता रोको प्रसंगी शासनाला मी एवढंच विनंती करतो की दुधाला 40 रुपये दिल्याशिवाय शेतकरी जगू शकत नाही.
या आंदोलनामध्ये सर्व शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवी मोरे यांनी केलंय. या निवेदनावर मधुकर घाडगे, सतीश पवार, जुगल कुमार गोसावी, प्रकाश देठे, आनंद वणे, सचिन म्हसे, दिनेश वराळे, प्रमोद पवार, सचिन पवळे, सुनील इंगळे, किशोर वराळे, राहुल करपे, रेवन्नाथ बाचकर, विजय उंडे, सुनील वराळे यांसह शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता 12वी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यताप्राप्त आदर्श महाविद्यालय, BA, BCom आणि BSc. Adarsh paramedical institute, BSc MLT, BSc MIT, DMLT, PGDMLT आणि ADMLT. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क 02488 297104.